नमस्कार, आज मी डाळ तडका आणि जिरा राईस करणार आहे. तर जिरा राईस आपल्याला कुकरमध्ये करणार आहे मी, शिजवून घ्यायचा, पातेल्यात न शिजवता कुकरमध्ये शिजवून घ्यायचा. आणि ही डाळ तडका आपल्याला आता अगोदर आपल्याला डाळ तडका करून घ्यायचा. त्यासाठी मी इथे ही डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एक दहा मिनिटं भिजत घातली होती. तर ह्या कपानं मी एक एक कप तूर डाळ घेतली होती आणि पाव कप मूग डाळ. आता मी ही दहा पंधरा मिनिटं भिजत घातलेली. आता ती स्वच्छ धुवायची आणि आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. आता ही कुकरमध्ये आपण शिजवून घेऊ. भिजत घातल्यामुळं काय होतं, दोन शिट्यातच डाळ चांगली शिजते आणि डाळीचा थोडा वास कमी येतो. त्यामुळे अगोदर दहा पंधरा मिनिटं भिजत टाकायची. आता ही डाळ भिजत डाळ भिजेल इतकं थोडंसं वरती पाणी टाकायचं आणि आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडं मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं. त्याच्या आपल्याला दोन शिट्टे घ्यायच्या. त्यात आपल्याला तांदूळ भिजत घालायचे. तर तांदूळ मी एकापर्यंत दोन कप घेतलेत. हा मी कोलम तांदूळ घेतलाय. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचा आणि वीस मिनिटं भिजत घालायचा. आता हे तांदूळ मी चांगला स्वच्छ धुवून भिजत घातलाय. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि वीस मिनिटं भिजू द्यायचा. दोन शिट्ट्या झाल्यात. आता दोन तीन मिनिटं आपल्याला कमी गॅसवर डाळ शिजू द्यायची आणि गॅस बंद करायचा. आता हा तांदूळ आपला वीस मिनिटं जरी चांगला भिजलेला आहे. आता आपल्याला थोडंसं पाणी गरम करून घ्यायचंय. आपण दोन कप तांदूळ घेतले होते, आपल्याला सरासरी दोन कपाला चार कप लागतं पाणी लागतं, परंतु आपल्याला डाळ पण ती जिरा राईससाठी आपल्याला थोडंसं कमी पाणी वापरायचं आहे, कारण भात आपल्याला हा पंच्याहत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण तीन कप पाणी ठेवू. एका कपाला दीड कप पाणी ठेवायचं जिरा राईस करायचं असताना. तर हे पाणी आपण अगोदर थोडंसं गरम करून घ्यायचं. तर तांदूळ आपल्याला आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचा. हे आपलं गरम केलेलं पाणी होतं त्यात यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचं आहे. तूप टाका किंवा तेल टाका, त्याच्यामुळे काय होतं भात एकदम सुट्टा होतो. आणि चवीनुसार मीठ. ह्या भाताच्या फक्त आपल्याला दोनच शिट्ट्या घ्यायच्या.
दोन शिट्ट्या झाल्या की लगेच गॅस बंद करायचा. आता ही डाळ पण आपली मस्त अशी शिजलेली. आता याला आपल्याला फोडणी करून घ्यायची. दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी हा भात एका ताटामध्ये काढून थंड करून घेतला आहे. तर आपल्याला याला जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आणि कढई जाड बुडाची घ्यायची थोडी. आपल्याला तर फोडणीसाठी मी इथं एक दीड चमचा जिरे घेतलेत, दोन तीन दालचिनीचे तुकडे घेतलेत आणि दोन तमालपत्र घेतलेत. आता जिरे फुटले की आपल्याला हे दोन तमालपत्र टाकून घ्यायचे आणि आपला हा तयार भात टाकायचा. दोन तीन मिनिटं आपल्याला भात हा परतून घ्यायचा. थोडी कोथिंबीर टाकायची. तीन मिनिटं आपला भात परतून झालाय. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचा. आता आपल्याला डाळीला फोडणी द्यायची, त्यासाठी आता थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं. पाणी झाले ते आता ओतून काढू तांब्यामध्ये. ही डाळ मी कुकरमधून काढून घेतलेली, एका बाउलमध्ये ओतून घेतली. ते आपल्याला थोडी मोहरी टाकून घ्यायची, थोडे जिरे आणि हा कांदा. तर कांदा आपल्याला थोडा लालसर परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे.
टोमॅटो परतून झालेत आपले. आता थोडीशी मिरची पावडर, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता आणि किंचित हळद घेतली, कारण हळद आपण डाळ डाळ शिजवताना पण टाकली. हे चांगलं परतून घ्यायचं आणि आपल्याला थोडंसं गरम पाणी ओतायचं आणि मग आपली शिजलेली डाळ ओतायची. मीठ आपण डाळ शिजतानाच घातलेले. आता ही आपली शिजलेली डाळ ओतून घ्यायची. तर ही डाळीला आपल्या उकळी आली. आता आपल्याला इकडे डाळीला तडका देऊन घ्यायचा आहे. टाकायची आपल्याला थोडी जिरी, लसूण, हा ठेचलेला लसूण आहे, दोन चार कढीपत्त्याची पानं, दोन आपल्या दोन तीन आपल्या लाल मिरच्या आणि ही काश्मीरी लाल तिखट. गॅस बंद करायचा. थोडी कोथिंबीर, फोडणी आपल्याला डाळीत ओतायची. मस्त आपला हा डाळ तडका आणि जिरा राईस तयार आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.